कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या विशेष प्रयत्नातून उमरोली जिल्हा परिषद विभागातील उमरोली ग्रामपंचायतमधील मंजूर झालेल्या विकास कामांचा लोकार्पण भूमिपूजन सोहळा आज बुधवार दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या शुभ हस्ते पार पडला. मौजे गारपोली येथे रस्ता तयार करणे, मौजे डिकसळ भिवपुरी रोड रस्ता तयार करणे, डिकसळ शांतीनगर येथे रस्ता तयार करणे, मौजे वावे येथे नळपाणी पुरवठा योजना तयार करणे, मौजे कोशाणे येथे संरक्षण भिंत बांधणे, मौजे उमरोली येथे स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता तयार करणे, मौजे डिकसळा तातोबा मंदिराकडे जाणारा रस्ता, मौजे पाली नवीन वसाहत येथे रस्ता तयार करणे, मौजे आशाणे येथे अंतर्गत रस्ता तयार करणे, मौजे वावे येथे सभामंडप बांधणे, मौजे उमरोली येथे अंतर्गत रस्ता तयार करणे, मौजे आशाणे येथे अंगणवाडी दुरुस्ती करणे. माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या समवेत तालुका प्रमुख संभाजी जगताप, माजी सभापती अमर मिसाळ, उपतालुका प्रमुख शरद ठाणगे, विभाग प्रमुख रत्नाकर भडेकर, अमरोली ग्रामपंचायतच्या माजी उपसरपंच भारती विजय पाटील, उपसरपंच अजय घारे, कार्यकर्ते उपस्थित होते. Karjat Live साठी गणेश पुरवंत, कर्जत.